विशेष स्वच्छता मोहिमेमुळे सोलापूर शहरातील चेहरा मोहरा बदलला. सोलापूर महानगरपालिकेने शहरात दोन डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार अतिरिक्त आयुक्त रवी पवार, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. शहरातील एकशे सतरा रस्ते चकाचक करण्याचा प्रयत्न केला आहे. यात जवळपास चारशे पन्नास कर्मचाऱ्यांनी योगदान दिलं आहे. या सर्वांचे कौतुक आणि सन्मान आज महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी हुतात्मा स्मृती मंदिरात खास कार्यक्रमात केला. यावेळी मोठ्या संख्येने कर्मचारी, नागरिक, महापालिकेचे वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते.
पूर्वक निष्ठेनं प्रामाणिकपणे प्ले केला तरी पण आपल्याला जे काही मोठं गोल साध्य करायचे, मोठं ध्येय अचीव करायचे ते आपण करू. आपण सगळ्यांच्या माध्यमातून प्रयत्नांनी संघटितपणे हे शहर अधिक स्वच्छ, अधिक सुंदर बनवण्याचा नक्की प्रयत्न करूया. आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे तो खूप नेटका, सुंदर, व्यवस्थित आणि त्याचा अरेंजमेंट एवढी छान केलेली होती, त्याबद्दल मी आमचे अतिरिक्त आयुक्त आहेत, असिस्टंट कमिशनर आहेत, त्यांची सगळी टीम आहे, कम्प्युटरवाली असेल किंवा एस डब्ल्यू एमची असेल, त्यांचं सर्वांचंही कौतुक करते. आपणा सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद. जय.